नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पुन्हा एकदा व्हिडिओ बनवतोय. तर व्हिडिओ आजची कोणती आहे ते मी पहिलेच सांगतो तुम्हाला. तर आपण जे मागे कलम केलं होता, तर ते तुम्ही बघितलाच असाल ती व्हिडिओ की कोकणात आपल्या कलम कसे करतात, जे म्हणजे बाटे आपण आंबे खाऊन बाटे टाकून देतो, त्याच्यानंतर त्याचं ते रोप तयार होतं, त्याला जर आपण कलम करता येतो. तर ती व्हिडिओ आपण बनवली होती मागची, तर ती व्हिडिओ तुम्ही बघितला असाल तर कलम कसं करतात ते. तर मी ते कलम जे बांधले होते, तर आता आपण ह्या व्हिडिओमधून ते बघणार आहोत ते किती जगलेत, म्हणजे त्यांना पालवी वगैरे आले की नाही ते आपण ह्या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, मी तुम्हाला दाखवतो ते यांची आता म्हणजे काय कंडिशन आहे, ते जगलेत नाही जगलेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढे येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत लवकर पोचतील. तर आपली जी कलम केलेली आहेत, बांधलेली आहेत ती झाडं ह्याच्यामध्ये ठेवली आहेत. तर आता हा ओपन करतो आणि तुम्हाला ती झाडं दाखवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर मित्रांनो, हे बघा, या साईडने आता ओपन केलं आणि आपली झाडं आहेत आतमध्ये. तरी बघा अशी झाडं हे वरच्या साईडने असं कापड टाकून त्याच्यामध्ये ही झाडं ठेवलेत आणून. ही जी सुरुवातीला दिसत आहेत ही 2 दिवसा अगोदर केलेत आणि आधी केलेली आहेत झाडं ती इथे पुढे आहेत. तर दिसतंय अशी पालवी आलेली. तर मी आता हे त्याच्यावरती जी ही कॅप ठेवले हे आता काढून तुम्हाला ओपन करून दाखवतो. सकाळी मी बघा इथे हे काढले. सकाळी ही जी पानं दिसत आहेत ही छोटी छोटी होती. ही जी पानं दिसत आहेत ना ही खूप छोटी होती, म्हणजे आता दाखवायला इथं नाहीच आहे. तर ही छोटी होती, आता दिवसभरात ती अशी मोठी झाली आहेत बघा. तर म्हणजे जे काही मी केलं होतं पहिल्यांदाच केलं, तर त्याच्यामध्ये बघा आपल्याला सक्सेस भेटलेला आहे. त्याच्यामध्ये आहे ना, ही साईडला मी 10 झाडं ठेवली होती. ही 10 बाटे जे बांधून ठेवले होते ना ते साईडला ठेवलं होतं. तर आता त्या 10मध्ये 8 झाडं आपली पूर्ण सक्सेस झालेत. तर हे बघू शकता तुम्ही कसे मस्त एकदम पालवी फुटले. तर हे 10मध्ये आहेत ना 8 आपले सक्सेस झालेत आणि ह्या दोघांना अजून काय पालवी दिसत नाही. ही दोन आहेत ना, ही बघ, ही कॅप आणि ही दुसरी, तर त्याच्यामध्ये अजून काय सक्सेस नाही झालं. तर ते होईल की नाही होईल माहीत नाही, कारण पहिल्यांदाच केलंय. त्याच्याबद्दल मला पण काही जास्त म्हणजे माहिती नव्हतं. तर आता हा प्रयोग करून बघितला मी, तर त्याच्यात बघा म्हणजे 10मध्ये आपली 8 झाडं सक्सेस आहेत, 10 झाडं आपली जगलेत.
तर मित्रांनो, मी आता ह्यांचे हे कॅप आहेत ते काढणार आहे. तर बघूयात, पहिलाच हा मी तुम्हाला झाड दाखवतो काढून. ह्याचीच कॅप आपण पहिले काढून बघूयात की याचं काय कंडिशन आहे ते. दिसतंय त्याला थोडीफार पालवी आले, कॅमेऱ्यातून आपल्याला दिसत नाही, मागच्या बाजून थोडा म्हणजे इथं पावसाचं वातावरण आहे, पाऊस पण येतोय, त्याच्यामध्ये थोडा ब्लर दिसत होतं. तर आता बघूयात हे कॅप. हे बघा, मी बांधून ठेवलेलं आहे, कारण बांधण्याचं ह्याचं कारण काय ते तुम्हाला सांगतो. जेव्हा आपण कलम करतो ना, तर बघा हा जो साईडला आलाय ना, हा आता आपल्याला तोडायचा. आणि म्हणजे हे बघा किती हे असेल, आपल्याला पहिलाच कोणता भेटला माहिती आहे, डबल बाटा. डबल बाटा काय असतो हे तुम्हाला मी सांगेन, पुढे सांगेन. हे डबल बाट्याचा कलम केला. आणि हे बघा, हे साईडला हे आणखीन त्याला अशी पालवी फुटले. तर ह्याला सुद्धा आपण करू शकतो. पण हे बघूया आता तुम्हाला ओपन करून एकदम जवळूनच दाखवतो. हे बघा, हे बघा किती मस्त एकदम फुटले ह्याला. ह्याला आताच म्हणजे 1 2 3 4 5 6 7 8 9, आता टोटली म्हणजे 4-5 एकदम बोकं आहे बघा, क्लिअर एकदम क्लिअर आले हे बघा असे मस्त. आणि अजून इकडे साईडने सुद्धा फुटणार आहेत. हे जे आहे ते आपण आता काढून टाकणार आहोत हे कवले, याचं आता काही काम नाही आपल्याला. हे ह्याला करता येतं पण आपण आता करणार नाही. आणि बघा एवढं म्हणजे हे चांगलं आहे की डबल बाट्याचाच आपल्याला पहिला हे भेटला. तर बघा एकदम सक्सेस आहे. आपण जे काही मेहनत करतोय त्याच्यामध्ये सक्सेस असतोच. म्हणजे मी काही जे करायला घेतो ना त्याच्यामध्ये मला सक्सेस मिळतोच. तर हे बघू शकता तुम्ही, एकदम मस्त झालंय. बघून बरं वाटतंय की गेल्या वर्षी जी मेहनत पूर्ण वाया गेली होती तर आता याच्यामध्ये पूर्ण सक्सेस भेटतोय. तर बघूयात आता हे किती झालंय. तर हे तर एकदम सक्सेस झाले, ही मरणार नाही अजिबात, हे पूर्ण एकदम चांगलं होणार आहे. तर आता एक एक करून ह्या सर्व कॅप मी काढून बघणार आहे आणि तुम्हाला सुद्धा दाखवणार. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. हे पुन्हा बांधून ठेवतोय याचं कारण काय, हे जो असतो ना असं ह्या टाईपमध्ये असतो. जेव्हा आपण करतो ना कलम ही बांधली तेव्हा ही रोपं पूर्ण अशी म्हणजे चॉकलेटी कलरची होती, एकदम कवली होती. तर त्याला असं हा आणि ह्याला वजन बघा जास्त, ही फांदी एवढी जाडी आहे की याचा लोड ही घेऊ शकत नव्हता. त्याच्यामुळे ह्याला मी असं बांधून ठेवलं जेणेकरून ही फांदी इथून जिथे कलम केलेली असते तिथून वजनाने मोडून. बाटे मी जास्त लावले होते, म्हणजे मी बाटे लावले होते ना त्याच्यातले जगलेच नाही. हे इकडून तिकडून जमवून आणलेले बाटे आहेत आणि त्याचा केलंय. तर हा झाला, तुम्हाला दुसरा एक दाखवतो लगेच. हा सिंगल केलेला होता, हे सिंगल बाटा मी सिंगल बाट्याचाच केलाय, डबल बाटा केला नाही कारण पिशवी आपल्याकडे छोटी आहे, डबल बाटा ह्याच्यामध्ये बसत नाही त्याच्यामुळे. तर हे बघा, हा सुद्धा दाखवतो तुम्हाला.
हे बघा, याला सुद्धा किती मस्त पालवी फुटले. हे इथं पण, इथं पण, आणि इकडे ह्या साईडला अजून निघणार आहे बघा. इथे मस्त झालं एकदम, असं बघून एकदम म्हणजे भारी फील होतंय की मी केलं काहीतरी आणि त्याच्यात मध्ये मला सक्सेस भेटलं, तर एकदम मस्त वाटतंय. आणि मला हे करायला आवडतं, मी मनापासून ह्या गोष्टी करत असतो. फुलांची झाडं आहेत ती सुद्धा मी अशी म्हणजे एका झाडावरती दोन कलरचे फुलं येतील ह्या प्रकारमध्ये केलेले आहेत. हे बघा, हे दोन्ही झाडं मी ओपन करणार आहे, हा वाला आणि हा. बघा, हा आणि हा, हे दोन्ही ओपन करणार आहे, कारण त्यांना आहे ना जास्त म्हणजे जास्तच पालवी आले, आणि यांना आता ओपनच करायला लागणार आहे सर्वांना, कारण आता त्यांना पूर्ण ओपन केलं नाही तर मग ते असे गुदमरून मरतील, अशी अवस्था होईल त्यांची. त्यापेक्षा आधीच आपलं ओपन केलेलं बरं आहे. हे बघा, तर तुम्हाला ओपन करून दाखवतो. ह्याला पिशवी टाकल्यावरती कॅप, त्याच्यामुळे ते दिसत नाही ह्याला किती काय हे आलंय ते. पण आता हे ओपन करून दाखवतो, म्हणजे तुमच्या पण लक्षात येईल की किती हे झालंय, त्याला पालवी किती आले, पानं किती आले ते दिसतील. हे थोडं सोडताना काळजीपूर्वक सोडायला लागतंय, कारण आपली हे बघा केवढा भारी आहे बघा एकदम. म्हणजे ह्याला याच्या दोन फांदी आत्ताच तयार झाल्यात, बांधल्यानंतर ह्याला 8 दिवस झाले. तर बघा याच्या दोन फांदी आत्ताच तयार झाल्यात, एकदम किती भारी दिसायलाच, म्हणजे बघा किती एकदम असं भारी वाटतंय. आणि मला ते बघायला एकदम भारी वाटतंय, कारण आपल्याला पटापट मी ह्या सर्व सोडून घेणार आहे कॅप, आणि मग नंतर एकदाच सर्व दाखवतो किती काय झालंय ते. चला तर मग ह्या मी आता फटाफट सोडून घेतो. मित्रांनो, हे व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण खूप मेहनत करतोय. तर मित्रांनो, व्हिडिओला नक्की शेअर करा, ही तुमच्या मित्रांपर्यंत नक्की पोचवा, कारण खूप जण अशा व्हिडिओ बघत असतात, खूप जणांना अशा व्हिडिओ बघायला आवडतात. मी काही ॲग्रिकल्चर वगैरे केलेलं नाही आहे, हे आपलं असंच घरी आपल्याला आवडतं, आपल्याला जे आवडते ते आपण करतो. बघा, हे या साईडला बाटे लावले होते पण जगलेच नाही ते, नाहीतर आपली खूप भरपूर झाडं झाली असती. आणि इथं फणस लावलेले आहे, फणस, हे फणसाच्या अटला लावलेत, ती झाडं जगले तिथं. इकडे पुढे सुद्धा फुलझाडं लावलेत. आणि सगळ्यात स्पेशल म्हणजे हे बघा, आपल्या नदीतले खेकडे, हे असे आणून जमा करून ठेवतो, पाहिजे तेव्हा खातो त्यांना, कारण नदी आपल्या इथं जवळ आहे. हा बघा, आपल्या मंग्याची कुस्ती होते. हा मंग्या आमचा इथं. काय मंग्या, ओ मंग्या, जेवलास? काय पाहिजे? हा बघा, हा असा नुसता आल्यावरती जवळ जवळ याला खायला लागतं. जेवलास काय? हे बघ जशमी, बघ, हे बघ मंग्या, हे बघ जशमी, हे बघ, व्हिडिओ कॉल केला नाही, बघ, हे बघ, हे बघ जशमी. हा, दिसणार नाही तुला, मी बघतोय. हे बघ जशमी, हे बघ, हे बघ, हसतंय, तुला आवाज देतोय. आमचा मंग्या नुसता म्याव म्याव करत असतं, पण त्याला सांगितलेलं सगळं समजतं. जी कोंबडी आहे इकडे, आमच्या कोंबडीने पिल्या काढला नाही, सर्व काली.
तर मित्रांनो, हे बघा, आता घरी आलो आणि पाऊस पण चालू झाला. पाऊस पण अगदी जोरात आलाय. पाठीमागे आमचा ड्रम सुद्धा भरलाय. सकाळी रिकामा होता आणि आता पूर्ण भरलाय. तर एवढा जोरात पाऊस आहे आज. आणि आता बघा, तुम्ही पाठीमागं बघू शकता की एवढा जोरात पाऊस पडतोय. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ही कमेंटमधून नक्कीच कळवा आणि व्हिडिओ शेअर करायला तर विसरूच नका मित्रांनो. व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण अशा व्हिडिओ खूप जणांना बघायला आवडतात. तर खरंच तुम्ही शेअर करा ही व्हिडिओ. आणि जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढे येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओ आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही खुंटी कलमसुद्धा करतो, म्हणजे आपली जी रायवलची झाडं असतात जुनी, म्हणजे आणि त्यांना कलम करायचा असतो, तर तीसुद्धा आम्ही करतो. जर कोणाचे करायचे असतील तर आम्हाला नक्की सांगा, आम्ही नक्कीच करू. पण एकदम असे जास्त, कमीत कमी म्हणजे 10 तरी झाडं असायला पाहिजे आणि ते आम्ही आमच्या वेलेनुसार करू, कारण तुम्ही सांगितल्यानंतर आम्हाला वेल असेल नसेल. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंटमधून नक्कीच कळवा. चला तर मग भेटू पुन्हा एकदा अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.